ती वस्तू, ते स्वरूप, हं, ते शब्द, आणि तशी परंपरा अद्ययावत आजपर्यंत आलेली आहे.
हं.
म्हणजे स्मरण हा शब्द किती श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या.
मस्त आहे. बरोबर.
वाङ्मय म्हणजे काय, आपल्याला स्मरण दिलेलं आहे शब्दबद्ध करून, आठवण. म्हणून म्हणतात शब्द हा बहुसार, थोर उपकारांच्या राशी, थोर उपकार आहे शब्दांचे, म्हणून चालविला मागे येतील त्याशी.
उपकाराच्या रस.
या शब्दातून काय की तुमच्या स्वस्वरूपाचं स्मरण, ते स्वरूप असं आहे. अमृतानुभव काय आहे, शब्दबद्ध का केला, त्या अनुभूतीची शब्दबद्ध केल्या केल्यानंतर आपल्याला त्याचं स्मरण होणार. ते त्रिपुटीरहित वस्तू तत्व कसं आहे, तशी आता धारणा करा स्वस्वरूपाची, हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे इथे आहे ना शुद्ध अगदी भक्ती हा प्रधान आपला वैष्णव भागवत संप्रदाय, वारकरी संप्रदाय काय शुद्ध अगदी आहे. त्याच्यामध्ये हे वृद्धीला पूर्ण फाटा दिलेला आहे. त्यामुळं आपण त्या वाटाली कधी जात नाही, गेलेलो नाही. कारण सुलभता जर दिली असेल तर कशाला त्या प्रांतात असेल, जाणीव आहे की नाही हेही माहीत, हां, त्या सिद्धी आहेत की नाहीत, आहे तर आज सुद्धा मला वाटते मग पुढे येऊन हे कराव्यात, तसं होऊ शकत
बरं. <laughs> बरोबर.
आता आता ज्ञानोबांनी सुद्धा ते काय योग्यच होते, त्यांच्याकडे दाशी होत्या त्या.
नाही.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, त्यांनी वाघावर बसून आलेल्या चांगदेवांना तापाचा चाबूक करून आलेले, पण त्यांना सुद्धा ती त्यांचं ते गर्वहरण होण्यासाठी देवानं भिंत चालवली. मुळात माऊलींनी चालवली नाही, ती ईश्वरांनाच चालवून घेतली त्यांच्या सामर्थ्यानुसार. मला मला काय म्हणायचं आहे, म्हणून ती काय त्यांनी दररोज मग पायी चालायचं बंद केलं नाही ना, ती सिद्धीच वापरली नाही म्हणजे.
आणि ती गोष्ट अशी, त्याचं पण उत्तर दोन तुकोबारायांचं आणि ज्ञानोबारायांचं आहे.
हा
बघा, ज्ञानोबारायांचं असं आहे अभ्यास, काय अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजळे केले की, व्याघाला आणि सर्पाला प्रांजळ केलं, नम्र केलं, अभ्यास, हा
हम्म बरोबर.
बरोबर.
चित्तशुद्धीचा अभ्यास. आणि इकडे तुकोबाराय सुद्धा म्हणतात की चित्तशुद्ध तरी शत्रू मित्र
अगदी.
शत्रू मित्र होती, व्याघ्र नाही खाते सर्पतया.
होती, व्याघ्रही न खाती सर्पदया. त्याच ओळीतला इकडं आशय आहे बघा.
बरोबर. सेम अगदी.
म्हणजे चित्तशुद्धी जर असेल तर ह्या गोष्टी सहज होतात.
जहा बरोबर. होतात.
वाघ येऊन नम्रपणे बसतील, साप तुमच्या अंगा खांद्यावर खेळतील, हे सगळं स्वाभाविक आहे अगदी.
अगदी.
म्हणजे म्हणजे ती काय म्हणजे सिद्धी म्हणता येणार नाही, पण अभ्यासानं ती श्रेष्ठ स्थिती झालेली आहे. नम्र तर प्रभाव पडतो ना त्या ह्याचा अंतःकरणाचा, कारण अंतःकरणात कुठल्या प्रकारचं आपलं हे नाही.
बरोबर.
प्राणी का घाबरतो एकमेकाला? कारण एकमेकाचं प्रत्येकाचं चित्त अशुद्ध आहे, एकेकाला असुरक्षित वाटतं प्रत्येकाला एकमेकापासून.
ते बरोबर.
हा, जर साधूला सर्व अभयत्व प्राप्त झालेलं, अभयम सत्व संशुद्धीर ज्ञानयोग व्यवस्थिती, तो ज्ञानयोगामध्ये स्थिर आहे, अभय प्राप्त झालेला आहे, तर प्राणी सुद्धा आपापल्या अंतःकरणाचा प्रभाव होणार नाही, नम्र होणार नाही ना, ते स्वाभाविक आहे.
हां.
आणि अभ्यास आहे तो, लक्षात घ्या, म्हणजे अशा प्रवास आहे तो तिथं. याचा अर्थ ते जाणीवपूर्वक केलं अशातलं म्हणता येणार नाही.
असं नाही.
म्हणून सगळं अभ्यास आहे, चित्ताचा अभ्यास.
या साधनेतला प्रवास म्हणजे चित्ताचा अभ्यास. तुकोबाराय म्हणतात चित्ताचे आसन तुका करीतो कीर्तन. अधिष्ठान काय? चित्तच आहे.
चित्तच असेल, बरोबर.
परमार्थाचं अधिष्ठान काय? चित्तच आहे.
चित्तच सपलं.
चित्त नसेल तर काहीच नाही. आणि चित्त ते चैतन्य, तया चिंतिता चित्त चैतन्य झाले, त्याचं चिंतन करा, चित्त चैतन्य होऊन जाईल. पण तेच असेल तर, तेच चिंतन असेल तर तद्रूप चित्त होईल. म्हणून लक्षात घ्या, कितीतरी अशी वचनं आहेत. सगळा हा आठव, आठवण, स्मरण हे सगळं चित्ताचंच आहे ना.
हो.
आता समजा कुणीतरी असा भास होत असेल की तो वनात जाऊन बसतो, डोंगरात जाऊन बसतो, पण जर तो वनात जाऊन डोंगरात जाऊन बसून सुद्धा जर विषयाचं चिंतन करत असेल तर
चिंतन करत असतो.
<laughs>
ऍक्च्युली तो डोंगरात वनात नाही आहे, तर कुठे
नाही, बरोबर.
तर बरोबर
आहे?
हां,
प्रपंचातच आहे.
प्रपंचात आहे.
अगदी बरोबर. हा आहे की
तुकोबारायांचं वचन आहे, घर बांधले डोंगरी, विषय हिंडे दारोदारी.
दारू <laughs> नाही
काय उपयोग आहे का? तर तुम्ही जिथं ज्या भूमिकेसाठी गेला ती भूमिका जर ठेवली तिथे तुम्हाला पूर्णतः अनुभवाला येणार ना.
ती म्हणजे आहे ना, बरोबर, अगदी दो
कारण जनी वनी अवघा देव, देव सर्वत्रच आहे, जो वनामध्ये आहे तो जनामध्ये आहे. पण तुम्ही तुमच्या अंतःकरणाची ठेवण तशी एकांतात राहावं, तो तुमचाच भाव निर्माण झाला, तिथं मी माझी वृत्ती स्थिर होईल, मी दिव्यत्व अनुभवेन, हा जर तुमचा भाव आहे तर त्या भावानं तिथं वनात राहा नाही तर जनात राहा, कुठे राहा, एक लक्षात घ्या.
हम्म. अगदी बरोबर. हां.
आणि आपण काय काय मग काय असतं की स्थान महात्म्य असतं, वस्तू सामर्थ्य असतं.
हम्म.
आता मी भामचंद्रावरती का गेलो, तुकोबारायांना साक्षात्कार तिथे झाला, मलाही तिथे जाऊन त्यांच्या भूमिकेत बसायचं किंवा तुम्ही त्या डोंगरावर, असा एक भाव आहे ना अंतःकरणात, तो भाव तिथे घेऊन जातोय.
बा बरोबर मनात बरोबर.
माझा जन्म कुठे, महाराजांचा जन्म कुठे, महाराजांची साधनाभूमी कुठे, माझं ज्या जीवन कुठं, म्हणजे अगदी एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येणारा.
हम्म. जन्म कुठे, अगदी बरोबर. हो हो. हां. सातशे
पण कसं आहे, श्रवण फार श्रवणातूनच ते स्मरण होतं, आठवण होते आपल्या स्वरूपाची.
महत्वाचं झालं. अगदी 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 अगदी
तसं कीर्तनात महाराजांची वाणी ऐकल्यामुळं, महाराजांचे अभंग ऐकल्यामुळं तुकोबारायांची ते मला प्रकर्षानं भावले.
अगदी.
आणि भावल्यानंतर मग पुढे वाढता वाढता तो तसाच ध्यास, मग मग प्रेम निर्माण होतं. मग प्रेम निर्माण, तुकोबारायांच्याविषयी प्रेम निर्माण झालं. आता ते हयात असताना झालं का, महाराज होते का, आहेत का, देहा नाहीत का, नाही, तरी सुद्धा त्यांच्या शब्दावरती प्रामाण्य.
नाही.
नक्की.
म्हणून तुकोबारायांचं सांगणं आहे, हे बघा म्हणतात की माझ्या शब्दावरती विश्वास ठेवून माझ्या समकालीनही तरलेनी पुढेही तरतील.
आम्हा गरज
त्याच्यात आहे शब्द हा बहुसार थोर उपकारांची
अरे वा.
उपकाराच्या राशी
राशी, म्हणून चालविला मागे येतील त्याशी. माझ्या माग म्हणजे मी ज्या भूमिकेत आहे, हा, मी जे दिव्यत्व अनुभवलेलं आहे ते अनुभवायचं आहे का, चला या ह्या शब्दातून मी ते अभिव्यक्त करत आहे.
जे हम्म. आवाज कळते, बरोबर.
म्हणून म्हणून चालविला मागे येतील त्याशी. तरले, आणि समकालीन तरलेत महाराजांच्या वाणीनं.
हो हो.
चौदा टाळकरी चौदा संत बनायचं म्हणजे काय सामान्य घटना आहे का?
संत संत
हा, चौदा टाळकरी चौदा संत आहेत आज, म्हणजे तरले की नाही समकालीन, आणि पुढेही तरतील आणि काही विश्वासी.
नक्की.
पण एक शब्द टाकलाय विश्वासी.
विश्वास बरोबर.
अनेकही विश्व अनेक तरतील पुढे, पण कोण विश्वासी असतील ते.
ते
मग आज विश्वास म्हणजे सर्व आहे.
आहे अगदी अगदी.
नक्की.
तुमचा जर अनन्य विश्वास असेल संतवाणीवरती, आजही संतवाणी तुम्हाला कृपा करून उद्धरून न्यायला समर्थ आहे, ज्ञानेश्वरी आहे. म्हणून तर ज्ञान नामदेवराय म्हणतात, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरितया सुमुखी आपण सांगेतो श्री विष्णू श्री गीता प्रश्न अर्जुनाची. हे का सांगितलं संतांनी? एवढं आता लक्षात घ्या. माझी गाणी मला आठवलं आता, यावेळी भामचंद्रावर गेलो, कारण तुकोबारायांचं एक होतं की भि भिक्षा पात्रावलंबने जळोजिनी लाजीरवाणे, हे मला कारण एक आणि कोल्हापुरात जन्म असल्यामुळं कोल्हापुरात हे भिक्षा मागणं, भीक मागणं परंपरेत नाहीच आहे
लाजीरोने
नाही अगदी अगदी.
आपल्या. मला तर तिथे गेल्यानंतर मी काय जाताना प्रवासातनं मी असं गेलो होतो, पाहत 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 सज्जनगडावर सुद्धा थांबलो होतो एक दोन दिवस, परत तिथे जरंडेश्वरला सातारा जिल्ह्यात थांबलो, ते डेगाव पाटेगाव असं पाहत पाहत एकांत स्थानं पाहत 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 मी गेलो होतो बरं का, लक्षात घ्या.
हां.
पण कुठेही मधुकरी भीक भिक्षा मागत नव्हतो. मला भूक लागली तिथं जाईल थांबल तिथं विचारत होते की तू जेवलास का बाबा.
काय खाणार काय?
आता मी लहानच कुमार सुकुमार कॉलेजचा म्हटल्यानंतर पॅन्ट शर्ट तसेच माझ्या अंगावरती, मग मला तू जेवलास का बाबा, जेवतोस कुठं आलास का, उपाशी राहू नकोस, हे असं बाकी झालं.
हो हो.
कारण मग मला त्यावेळी प्रचिती आली की ज्याचा सखा हरी त्यावर विश्व
वा, त्यावर विश्व कृपा करे.
अरे वा वा. हा हा.
अगदी अगदी, त्यावर विश्व
त्या
योग्य योग्य योग्य
कृपा करे.
हे
अगदी.
अगदी अगदी.
अनुभवलं. म्हणजे भिक्षा न मागता लोक येऊन द्या आरती, म्हणजे याचा अर्थ मी सखा
न बा अगदी अगदी. अरे वा वा. हा.
आहे की आहे की आहे की नक्की, शंभर
माझा हरी आहे, त्याला चिंता आहे.
चल अगदी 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 बरोबर.
टक्के नक्की नक्की खरं आहे.
योगक्षेमम वहाम्यहम, माझ्या भक्ताचा मी योगक्षेम वाहतो, ही प्रचिती सुद्धा मला आली.
अगदी अगदी.
अगदी वा वा.
भामचंद्रराव भंडाऱ्यावर राहिल्यानंतर सुद्धा तिथे आणून द्यायचे, म्हणजे विद्यार्थी प्रेम करायचे, किंवा खालचे लोक आल्यानंतर म्हणायचे आमच्या घरी येत चला मधुकरीला,
अरे हा. हा.
बापरे,
असं हे करू नका, म्हणजे त्यांना काय वाटायचं. पण माझी व्यवस्था योगक्षेम तोच होता.
देवाने केली, देव देवाने केली.
बरोबर अगदी अगदी.
भामचंद्रावरती गेलो एकांत होता, त्यावेळी कोणी साधूच आहे का खुंदाला कोणी येतच नव्हते तिथं वरती.
हा.
तरी सुद्धा मग मी काय ठरवलं पहिल्यांदा की तोंडली खायचो, तेव्हा दर्यात तोंडली खूप होती, तोंडली पोटवर खायचो.
बरोबर.
आणि ज्ञान हे एक वचन नाथांचं ऐकलं होतं मी, ज्ञानेश्वरीची जो कोणी अजान वृक्षाची पानं खाऊन जो ज्ञानेश्वरीचं पारायण करल त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होईल. हे एक मी अभंग नाथांचा होता.
ऐक. हा.
आणि तिथं अजान वृक्षाची झाडं खूप होती भामचंद्राच्या त्या खोऱ्यामध्ये.
हा.
अजान वृक्षाची पानं खायचो, जरा साखर असायची, साखर त्याला तुरट लागायची ना पानं, ती ती खायचो काय काल.
बरोबर.
मग नंतर असं होता होता खालचेच लोक यायला लागले, मग आमच्या घरी येत चला मधुकरला. पण माझ्याच्यानं कुठं जाऊन की मला भूक लागलेली आहे खायला ते काही म्हटलं नाही, ही सुद्धा लीलाच नाही का परमेश्वर.
आहे अगं आगारलेलं आहे.
नाही खरंच आहे की नाही, खरं आहे
बरोबर बरोबर.
हा, कारण का महाराजांची गाथा एवढी भावली होती ना वाचणं
खरं आहे.
हं.
की भिक्षापात्र अवलंबने जळो जिले नाजवाने. म्हणजे वास्तविक माझा अधिकार होता, मी ईश्वराच्या दिव्य चिंतनात होतो.
हा.
काय देहधारणेसाठी तसं म्हणजे मधुकरी मागल्यावर काय विषय हे नाही आहे, कारण आळंदीची परंपरा तुम्हाला माहित आहे, जे ज्ञान ग्रहण करतात, विद्या अध्ययन करतात, त्यांना मधुकरीचीच परंपरा आहे.
बरोबर बरोबर.
हे माहीत असताना सुद्धा पण माझ्याच्यानं कधी असं वाटलं नाही की जाऊन आपण दारात उभं राहू.
मग हा.
पण हे सगळं झालं, तिथं यायला लागले वरती, घरी या म्हणले. मग मी पहिल्या पहिल्यांदा तरी घरी जायचो, जेवणच करा. आता मधुकरी तिथं बी नेऊन जेवायची घरी घरी जेवायचं, बस जेवायच्या वेळी तेवढं जायचं घरी, असं सगळं आनंदमय सगळं जीवन गेलं.
जायचं आणि बरोबर.
लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं काय की भगवंताला काळजी आहे. तुमचा जर दिव्य भाव असेल, जे बाबा ज्या त्यांनी प्रेरणा दिली मला भगवंतानी, तुकोबारायांनी, ये तुला घेऊन जातो तिकडे काय त्या
नक्की नक्की.
हा
वाङ्मयातून. बरं तिथे गेल्यानंतर शांत झालो. मला वीस वर्षे साधनेत गेलेले नाही पूर्ण. मला जे जे काय दिव्यत्व उन्मन तुर्या दशा संपूर्ण भोगल्या, कारण महाराजांची वचनं मला भावल्याशिवाय चैन पडली नाहीत.
अरे चैतन्य अगदी बरोबर.
तुम्ही म्हणताय महाराज कंठी प्रेम दाटे नैनी निर्लोटे हृदय प्रगटे रामरूप, हे भजनानंदामध्ये अनुभवलेलं आहे.
नाही नाही निर्लोटे रूप
भजन दुसरा भावच नाही.
बाजू नाही.
रामकृष्ण नामे उन्मनी साधली तयासी लादले सकल सिद्धी.
साधली तयाशी लादली सकळ सिद्धी.
हे कधी होणार? उन्मन तुर्या दशा कधी होणार? ह्या सगळ्या दशा पुन्हा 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 ज्ञान मार्गाने अमृतानुभव घेऊन बसल्यानंतर वृत्ती चिन्मय चिद्रूप होईपर्यंत मी अमृतानुभवातून बाहेर पडायचं नाही.
अरे वा.
अखंडाकार वृत्ती, अखंडाकार. हे अभ्यासायचं आहे, ज्ञानयोग अभ्यासायचा आहे, ध्यानयोग अभ्यासायचा आहे, भक्तियोग अभ्यासायचा आहे. निष्काम कर्म बी खूप घडलं तिथं मनापासून अगदी तिथं त्या पर्वतातल्या ज्या विद्यार्थ्यांसाठी पाण्याची सोय करणं, विहीर उत्खनन करून प्राचीन बुजलेली ती करणं, ते आणि परमानंद करण्यामध्ये सगळ्या गोष्टी वगैरे. आणि त्याच्यानंतर काय पुढे मग लढा सुरू झाला. दोन हजार चार पाच लाख खरेदी डोंगराची खरेदी विक्री सुरू झाली. मग तुम्हाला अंतकरण जिव्हारी लागला, डोंगर फुटणार, नष्ट होणार. त्याच्या तेव्हानंतर मी तो लढा सुरू केला, तो बी निष्कामपणे. त्यात हां की बाबा इथं काय मला मठाधीश पिठाधीश किंवा डोंगराचा
अगदी अगदी.
काय ना काय
काय काय नाही. म्हणजे सांगायचं काय, जे जे काय समर्पण वृत्तीनं झालं ते सहज अवस्थेत झालेलं आहे.
अगदी बरोबर.
बस. म्हणजे त्याच्यात काय असं प्रयोजन नव्हतं. असा प्रवास हा सहज झाला पाहिजे, भक्तीचा प्रवास. आणि कसं आहे, भक्ती श्रेष्ठ प्रेम श्रेष्ठ आहे बरं का, लक्षात घ्या. प्रेम आणि भाव नसेल तर फळाला येणार नाही तुमची
तो महत्वाचा. नाही नाही
नाही नाही, अगदी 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 बरोबर.
ज्ञान साधना, योग साधना, ज्ञान साधना. मुळात माझं प्रेम अनन्य तुकोबारायांच्या वती असल्यामुळं ज्ञानोबारायांच्या माझ्या काव्यातच आहे ना की शेवटी म्हटलंय, मला मानव माना नाही तर ईश्वर माना, तुमच्या मानण्याच्या न मानण्याच्या पलीकडे माझं स्वरूप आहे.
प्रेम अरे वा.
की मी जाणलं होतं, मी अनुभवलं होतं, त्यामुळं मी असं घोषित करून टाकलं.
स्वरूप आहे बरोबर. अरे वा.
मानव माना ईश्वर माना, न मान्य न मान्यावरती मी माझं अस्तित्व अवलंबून ठेवलेलं नाही.
काही
शेवटच्या माझ्या काव्यातच आहे एका आत्मानंदामध्ये की मधुमाना मानव जगती वा पार्थ सखा गोविंद, परिप्रेमी ज्ञानेशांचा सोहम मी आनंद कंद, परिप्रेमी ज्ञानेशांचा सोहम आनंद कंद, असा हा भाव मी अभिव्यक्त केलाय.
अरे वा.
कारण पुढच्या पिढीला समजलं पाहिजे या पर्वतात येऊन काय साधना केली, काय अनुभवलं, वाङ्मयात प्रतिबिंबित होतं.
समा पाहिजे बरोबर
शेवटी सगळं विश्व संपुष्टात येईल, सगळी तुमची अत्याधुनिक साधनं, हे सगळे मोबाईल, हे क्लिप आणि व्हिडिओ व्हिडिओ जाईल, पण शब्द हा परंपरेनं पुढे जात असतो.
बरोबर.
नक्की.
आणि शब्द हा आकाशाचा गुण आहे, तो कुणाच्या तरी अंतरंगात अभिव्यक्त होईल परत.
गुण
मला सांगा की तुकोबारायांना छळलं धर्ममार्तंडाने, त्यावेळी ब्राह्मणांनी छळलं, कारण का त्यांना असं वाटायचं की वेदवाणी उपनिषदवाणी हा मुखातून मराठीतून बोलायला लागलेला आहे, कीर्तनात सांगतो लोकांना, त्यांना ते आवडलं नाही.
त्या हं
पण महाराजांनी कदाचित त्यावेळी त्यांना अधिकार असेल का हो वेद उपनिषद अभ्यास करायचा, कसं शक्य आहे?
हम्म. नाही नाही.
पण तुकोबाराय काय म्हणतात, कारण पांडुरंगानेच माझ्यावरती कृपा केली.
वेद आहे,
काय हा, वेदांचा तो अर्थ माशीच ठवा येराणी व्हावा भारमाता, ही जी वचनं आहे.
वेदांचा तो अर्थ
वेदमार्गे मुनी गेले त्याची मार्गी चाललो, न कळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो. किती रे. आणि तुम्ही उलट वे सगळा वेदाचा भाव लुपवून टाकलाय, पुराणांचा भाव लुपवून टाकलाय. सत्य जो भाव आहे म्हणून म्हटलेला अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभी म्हणे साधने बोलले. म्हणजे शुद्धीकरण सुद्धा केलं, लोपवलेलं सुद्धा मी प्रगट करून दाखवतो. म्हणजे हे मी बोल स्वतः बोलत नाही, म्हणतात की साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी शिकविता धनी वेगळा
ते वाणी वेगळाच.
अरे वा,
तो मला शिकवतो. तुमच्या मला वेदाची काही गरज नाही, कुठल्या पुस्तकी पंडिताची आवश्यकता नाही, कारण
गरज.
हम्म
पुरे पुस्तकी विद्यार्थी की अवघी पोपट पंची तुमची चालली आहे. आणि जो पोपट पंचीमुळे छळवा तुमचा सुरू झालाय.
खरं
तुम्हाला वाटतं की इतरांना कोणालाच नको, स्वार्थी आहात तुम्ही.
हा अगदी. हा,
जो खरा निस्वार्थी आहे ना तो वाटत राहील ज्ञान,
अरे वा.
आहे. शिवितो हा रस वाटितो आणि का
बरोबर. हां, आणि म्हणून ही पोपट पंच आहे म्हणून म्हणतात की पुरे पुस्तकी विद्यार्थी की अवघी पोपट पंची रणार्थ सेना पत्र चित्रिता असे काय कामाची. रणसेनेचं पोस्टर लावलं ते युद्धात उपयोगी येणार आहे काय?
उपयोग नाही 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 नाही
ते सैन्य, ते रणगाडे, ते हत्यारं आणि शस्त्र आणि घोडदळी युद्धात उपयोगी येऊ शकणार आहे का?
नाही नाही प्र
नाही. तसं आहे की हे शब्द ज्ञान युद्धात उपयोगी, म्हणजे तुमच्या प्रत्यक्ष जीवनाच्या लढाईमध्ये हे काही कामाचं नाही.
नाही
तुम्हाला तिथं प्रत्यक्ष रणांगणात लढावं लागेल आणि हे युद्ध जिंकावं लागेल. तर त्या पोस्टर जसं आहे तसं शब्द आहे, तुम्ही तेच ओझं वाहत बसलेला आहे.
हम्म
<laughs> काय म्हणून म्हटलं की भारवाही त्याला म्हटलं तुकोबारायाने. हम्म हे भारवाही शब्दाचं होण्यापेक्षा शब्दाच्या गाभ्यात घुसा, दिव्यत्वाची प्रचिती घ्या. मला ते महाराजांच्या अभंगवाणीच्या गाभ्यात घुसून मला प्रत्येक प्रचिती यावी, तद्रूपतेनं अनुभव घ्यावा, हेच वाटायचं. जे वाटतं तेच होणार आपण. जे आपल्याला अंतःकरणात जे तुम्हाला जसं जे जे वाटतं तसंच तुम्ही बनत असता लक्षात घ्या.
बरोबर. शोक मनी बसतेच.
म्हणून आपल्या हे हा स्वभाव अंतःकरणाचा जाणून घ्या. माऊलीने एक सुंदर ओवी सांगितली आणि आपण थांबूया. या मनाचे एक निके जे देखील गोडीची या ठाया सुखे. या मनाचा एक स्वभाव असा आहे, त्याला जी तुम्ही गोडी द्याल ना तिथं ते सोक्यावलं जातं.
बरोबर.
अगदी
आणि म्हणून अनुभव सुखाचं कौतुकी दावीत जायचे. तुम्ही अनुभव सुख जर हळूहळू हळू असं परमानंदाचं परमतत्वाचं दिलं तर ते तिथंच गोडी लागेल त्याला आणि तद्रूप होऊन जाईल.
घ्या. अरे वा.
हे हा स्वभाव जाणून घ्या. म्हणून महाराजांच्या वाङ्मयामध्ये आठव आहे, म्हणजे आठवण आहे, आणि ती स्वरूपाची श्रेष्ठ स्थिती आहे की आठवण आठव गेले भावाभाव झाला स्वयंमेव पांडुरंग. तिथं आठवही नाही नाठवही नाही. तुम्ही जे मगाशी सांगितलं हं दोन्हीच्या पलीकडे, किंवा माऊली म्हणतात ना जाणीव नेणीव भगवंती नाही, जाणीवही नाही आणि नेणीवही नाही, अशी सर्वोच्च स्थिती असते.
भगवंती नाही, नाही.
मग त्या स्थितीत राहिलं पाहिजे.
हम्म.